नमस्कार, मी दीपांजली. स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत पितृपक्षामध्ये नैवेद्याचं ताट कसं वाढायचे. तर चला तर जास्त न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पितृपक्षात पितरांच्या नैवेद्य ताटात पारंपरिक पदार्थ जसे की वडे, 5 प्रकारच्या भाज्या, खीर आणि इतर शाकाहारी पदार्थ असायला हवेत. हे पदार्थ पितरांना समर्पण करताना योग्य नियम आणि शिष्टाचार पाळणे आवश्यक आहे, ज्यामुळे त्यांना संतुष्टी मिळते आणि कुटुंबाला आशीर्वाद प्राप्त होतो. पितृपक्षातील नैवेद्य ताट कसे वाढावे? ताटाची तयारी. पितराचे ताट वाढताना साधे आणि शुद्ध पदार्थ वापरावेत. पदार्थ: वडे, पिठाचे वडे किंवा इतर पारंपरिक वडे बनवले जातात. 5 प्रकारच्या भाज्या, यात डाळीच्या भाज्या आणि इतर भाज्यांचा समावेश होतो. खीर, दूध आणि तांदळाची खीर नैवेद्य म्हणून देण्याची प्रथा आहे. इतर पदार्थ, यासोबतच भात, वरण, वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या आणि इतर शाकाहारी पदार्थ समाविष्ट असतात. नैवेद्य देण्याची पद्धत. नैवेद्य एका पानावर किंवा ताटात वाढला जातो. हे ताट देवाला दाखवण्याऐवजी पितरांना दिले जाते, जसे की घरातल्या विशिष्ट ठिकाणी किंवा नदीच्या काठी. महत्त्वाचे नियम, शिष्टाचार. नैवेद्य दाखवताना पितरांच्या आत्म्याला शांतता आणि समाधान मिळावे यासाठी प्रार्थना केली जाते. शुद्धता. नैवेद्य बनवताना वापरण्यात येणारी सामग्री शुद्ध असावी. साधेपणा. नैवेद्य ताट साधे आणि पारंपरिक पदार्थाचे असावे, जेणेकरून पितरांना जे सहज ग्रहण करता येतील. वेळेचे नियोजन. पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि तर्पण करण्याची एक निश्चित वेळ असते, तीच पाळणं आवश्यक असते. कावळ्याला नैवेद्य. नैवेद्य सर्व केल्यानंतर तो कावळ्यांना अर्पण केला जातो. कावळे पितराचे प्रतीक मानले जाते. अन्न अर्पण करणे. कावळ्याला ताटातील नैवेद्य अर्पण केल्यावर तो देवाला दाखवला जातो आणि नंतर तो प्रसाद म्हणून ग्रहण केला जातो. इतर महत्त्वाचे नियम. गोड पदार्थ. पितरांना आनंद देण्यासाठी खीर, चिवडा आणि इतर गोड पदार्थांचा समावेश करावा. काळजी. पितरांच्या नैवेद्यात काळे तीळ घालणे महत्त्वाचे आहे, कारण ते पितरांना आनंद देतात. पितृपक्षात पितरांसाठी जेवणाचे ताट वाढताना ते सहसा उलट्या दिशेने, उलट बाजूने वाढले जाते. म्हणजे नैवेद्य, शिजवलेले अन्न प्रथम वाढून नंतर भात आणि शेवटी इतर पदार्थ वाढले जातात. हे ताट पितरांना संतुष्ट करण्यासाठी वापरले जाते आणि त्यात तीळ, पाणी, साखर, दूध, फळे व पितृभोजनासाठी लागणारे जेवण असते. पितृपक्ष हा हिंदू कॅलेंडरमधील भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील 15 दिवसांचा काळ आहे, ज्याला पितृ पंधरवडा किंवा श्राद्ध पक्ष असेही म्हणतात. या काळात हिंदू आपल्या पूर्वजांना श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण या विधीद्वारे अन्न अर्पण करतात, ज्याला पितृपक्ष म्हणते.
पितृपक्षाचा कालावधी 15 दिवसाचा असतो. या 15 दिवसामध्ये आपण पितरांना कधीही जेवण दाखवले तरीही चालते. या काळात पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवरती येतात असे मानले जाते आणि त्यांची पूजा केल्याने त्यांना शांती मिळते व त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पितृपक्षाला नवीन काम, व्यवसाय किंवा मोठे उपक्रम सुरू करणे अशुभ मानले जाते. पितृपक्षाचा अर्थ आणि महत्त्व. पूर्वजांचे स्मरण. पितृपक्षात पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून त्यांचे स्मरण केले जाते आणि त्यांना अन्न अर्पण केले जाते. पितृलोकातून पृथ्वीवर आगमन. या काळात पितर पृथ्वीवर येतात अशी श्रद्धा आहे. यामुळे त्यांची पूजा करणे महत्त्वाचे मानले जाते. पितृदोष मुक्ती. पितरांसाठी केलेल्या धार्मिक विधींनी पितृदोष कमी होतो आणि घरातील समस्या दूर होतात अशी मान्यता आहे. पितृपक्षात करावयाच्या गोष्टी. श्राद्ध आणि तर्पण. पितरांसाठी श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण हे धार्मिक विधी केले जातात. कणकेचे दिवे लावणे. घरातील काही विशिष्ट ठिकाणी कणकेचे दिवे लावल्याने पितर प्रसन्न होतात. पूर्वजांचे स्मरण. या काळात पूर्वजांना आठवून प्रार्थना करणे महत्त्वाचे आहे. पितृपक्षात टाळावयाच्या गोष्टी. नवीन कामे टाळा. या काळात कोणताही नवीन व्यवसाय किंवा मोठे काम सुरू करणे अशुभ मानले जाते. नवीन खरेदी टाळा. नवीन मालमत्ता, वाहन, कपडे, दागिने किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करणे टाळा असे मानले जाते. प्रवास टाळा. या काळात प्रवास करणे टाळण्याची शिफारस केली जाते. या पक्षात यमलोकातून पितर आपले पूर्वज आपल्या कुटुंबियांच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात अशी समजूत असल्याने हा पक्ष पंधरवडा अशा पितृकार्याला योग्य समजला जातो. भाद्रपद महिन्याचा कृष्ण पक्ष म्हणजे प्रतिपदा हे अमावस्या काळ आहे. हिंदू धर्म परंपरेत पितृ पंधरवडा म्हणून ओळखला जातो. पितृपक्ष म्हणजे पूर्वज पितर या काळात पितृलोकातून पृथ्वीवर येतात असा समज आहे. म्हणून त्यांची पूजा त्या 15 दिवसात केली जाते. म्हणूनच तो काल शुभ मानला जात नाही. पितृपक्ष या शब्दाचे मराठीत समानार्थी शब्द श्राद्धपक्ष, पितृपंधरवडा, पितृपाख, पितृपाठ आणि पितृपारठ हे आहेत. हे सर्व शब्द भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्या पंधरवड्यासाठी वापरले जातात, जेव्हा पितरांचे पूजन आणि श्राद्ध विधी केले जातात. समानार्थी शब्द: श्राद्धपक्ष, पितृपंधरवडा, पितृपाख, पितृपाठ आणि पितृपारड. अर्थ: पितृपक्ष म्हणजे पितरांचे स्मरण करून त्यांचे पूजन करण्याचा काळ. या काळात पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी श्राद्ध आणि पिंडदानाचे विधी केले जातात.
कालावधी. हा काळ भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षात येतो, म्हणजेच गणपती विसर्जनानंतर लगेच सुरू होतो. महत्त्व. या काळात शुभ कार्य केले जात नाही, कारण या दिवसाचे महत्त्व हे पितरांच्या आत्म्यांना समर्पित असते.
पंधरवडा म्हणजे 2 आठवड्यांचा काळ, म्हणजेच 14 दिवसांचा कालावधी. हा शब्द इंग्रजीतील फोर्टनाइट या शब्दावरून आला आहे, ज्याचा अर्थ मूळतः 14 रात्री असा आहे. अधिक माहिती. शब्दमूळ. पंधरवडा हा शब्द अँग्लो-सॅक्सन भाषेतील फोर्टनाइट या शब्दावरून आला आहे, ज्याचा अर्थ 14 रात्री असा होतो. त्या काळात लोक दिवसाऐवजी रात्रीनुसार कालावधी मोजत. वापर. पंधरवडा हा शब्द अजूनही 2 आठवड्यांच्या कालावधीसाठी वापरला जातो. इतर उपयोग. विविध 9 दिवसीय पंधरवडा यासारख्या कामाच्या लवचिक व्यवस्थेसाठी हा शब्द वापरला जातो, जिथे कर्मचारी 2 आठवड्यांमध्ये 9 दिवस पूर्णवेळ काम करतात, ज्यामुळे त्यांना अतिरिक्त सुट्ट्यांचा दिवस असतो.